उजगाव पूर्व चौक शिशुविहार सर्व प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा डॉक्टर बाबासाहेब सुद्धा आवे वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा तो या देशाचा संविधान लिहून गेला तो या देशाचा संविधान लिहून गेला आणि हे संविधान ज्या दिवशी आपल्या भारताने स्वीकारले तो दिवस म्हणजे 26 जानेवारी आणि तो दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो

आपल्या प्राणाची आहुती दिली हे माझ्या दादा समजले पाहिजे म्हणून मी एवढंच सांगेन कुंड पेटले प्रचंड हे सगोवती दृश्य शत्रु मारुनी देवत्यात आहुती देव, देव बहुविहि जागा दाक उ चला उठा राष्ट्रवीर सज्जवा उठा चला उठा चला जय हिंद जय महाराष्ट्र